मित्रांनो, खरेदी चालू आहे, बघू शकता माप तोलावर येईल शेळ्या आहे.
काढ असा सगळा
एक जण म्हणत होता तोलावर म्हणजे काय?
काढ असं
तोलावर म्हणजे पंधरा दिवसावर, आठ दिवसावर जाणार येईल.
एकदा कास नंतर घेऊ, एकदा लांबून घ्या असं. आमरा पाच
<clears throat> बघा दुसऱ्या दुसऱ्या व्यताची आणि एक तर पहिलं रुची पलीकडली. आता हे बघा पा पाठ नंबर एक. सकाळचा टाईम आहे मित्रांनो, अजून आठ बी नाही वाजले. आणि क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर माप आणि क्वालिटी. नुसतं व्हिडिओमध्ये दाखायचंच नाही, तु तुम्हालाच पाहून कळतं, आम्हाला म्हणायची गरज बी नाही. काका एक एक घ्या न दावावर इकडे. हा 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 कंबरचं माप कायला म्हणत्या. हा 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 गाला
नरम
तिला राहून द्या पहिलं रोज पाटे.
पहिलं पहिलं रोज पाठ हा कामराची वर आहे.
काय दाखवते तिला. हे बघा गाला, हा एक नंबर लेवल काशी बिशी.
राजूभाई आमची वाळू घ्या ना.
हे बघा माप, हा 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 दाखायची गरज नाही मित्रांनो, नवटा माल आहे. गाले बघा, वा वा.
गाळे तर जाऊ दे, पण बकरीचे सर सारखे लवसक सुद्धा माग मोर नाही.
हां बराबर. हे बघा दुसऱ्या झोप्यात,
सगळे दुसऱ्या आणि पहिल्याचे.
दुसऱ्या झोप्यात पा हा गाला. आठ पंधरा दिवसात जाणारे शेळ्या आहे मित्रांनो या सगळ्या. टोटल तुम्हाला माया अंगावरून बी लक्षात येईन, पूर्ण तोल येईल त्यांना. हे बघा पहिलं रोज पाटी, सांगायची गरज नाही बळजबरी, तुम्हाला पाहूनच कळून जाईल. पहा पाठ कशी क्वालिटी.
हे बघ गोलवाड
गोलवड, अरे अरे अरे
गोलवाड काय घेते नाही की
हा हा काय माप आहे तिला. पहिलं रोज पाठ आहे हा काका, एक नंबर.
पहिलं रोज
माप लय मोठं आहे. हे ही कोणची?
गोलवाडच गोलवाडच.
ही बी गोलवाड. बघा माप मित्रांनो, बळजबरी सांगायची हे नाही, लोक काही येडे नाही, तुम्हाला बी कळतं काय क्वालिटी.
ए आमरा पाय इधर आना.
हे बघू शकता तुम्ही,
दे दे पकडो.
तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा मायांगावरून बी लक्ष देईन, गाभण आहे का नाही सांगायची गरज नाही बळजबरी. काच बी बघा काय त्या अंधारामुळं दिसत नाही. पण बकरी म्हणजे बकरी. दोन दोन धरून तुम्हाला दाखवतो मित्रांनो एका पट्टीत. बघा मित्रांनो क्वालिटी आणि माप, याला म्हणत्या वस्तू. पहिलं रू आणि दुसऱ्याच झोप्यात फक्त काशीवरून लक्ष. काका एक एकीची काच दाखवा बरं इकून येऊन.
अजून धावायची
हां एक एक त्यांना म्हणता म्हणतो ए थोपो.
पकड राजूभाई, राजूभाई पकडो.
हां पण हे बघा हा तोल, बस बस बस. हे बघा बकरी पहा तुम्ही, माणूस काय पाहत्या बकरी पहा. उचला उचला पाय उचला चांगला. बस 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 घ्या. बघा तोल पहिलं रोज पाठ, बस बस बस.
आहा हा हा. त्यानंतर घेतील थोडंसं मागं घ्या. पहिलं रुची.
पहिलं रचना.
वा वा वा. हिला घ्या.
ही दुसरी झोपेची.
दुसऱ्या झोप्यात. हो, आ हा हा. त्याच्यानंतर ही इकडला पाय उचला. आ हा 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 हा. बघा गाले, काहीच अडचण नाही. हे बघा मित्रांनो, सगळ्या खांडातून निवडून गेली. बाकीची अशी बी, पण आपली जी क्वालिटी घेतली ती क्वालिटी पहा तुम्ही. वस्तू आहे का काय पहिल्या झोप्यात माप.
नाही नाही, छोटा कानाला तर नाही गोष्टी. ती एक तर राखली ती म्हणजे पहिलं राजू.
बाकीचे सगळ्या पाठी ठेवले बाबा चार चार पाच पाच महिन्याची या वर्षीच्या. आणि बकऱ्या आपल्याला दिल्या त्यांना दुसऱ्या दुसऱ्या झोप्यातल्या. आता पुढच्या वर्षी या बी आपल्याला देऊन टाकीन आणि पाठी ठेवून घेईन या वर्षीचे होणार. असा विषय आहे बघा, असा विषय. नमस्ते.
नमस्ते.
खरेदी चालू आहे दणक्यात.
झाली खरेदी चालू झाली.
माल तर लय खतरनाक घेऊन राहिले.
माल स्टँडर्डच घ्यायचा, कारण आपल्याकडे जे गिराईक आहे ना ते स्टँडर्ड आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर
तर वस्तू आपल्याला योग्य वाटली तर सामनेवाल्याला योग्य वाटली.
बरोबर.
बकऱ्या अशा घेतल्या, शिंगडी त्याच मापाची, सडं बी त्याच मापाचे आणि चमक क्वालिटी.
हम्म हम्म. बरोबर.
आता सकाळचा टाईम किती वाजले? साडेआठ वाजले.
साडेआठ झाले ना आता.
हा,
व्हिडिओ बनिता बनिता साडेआठ झाली.
साडेआठ झाले. सकाळ अजून बसले आखरी बकरे.
आठ वाजे.
एवढी चमक ह्याच बकऱ्या तो फरा पाहिल्या ना तर नदर फाटाचे बकरे.
हा ना,
आणि दरवर्षी ना तुम्ही या माणसाचे बकरे, त्याच्यामुळे आपल्याला भेटल्या त्या, नाही तर देत नाही.
बरोबर
ते बी आपल्या हाताने धरले ज्या पटन त्या.
बरोबर. आता तुम्ही दोन चार वेळेस असं क्वालिटी क्वालिटी म्हणा जा ना थोडं व्हिडिओमध्ये, बरं वाटतं लोकायला वाटतं बुवा.
नाही नाही, नुसतंच बोललं पाहिजे, क्वालिटी याला महत्व नाही.
हम्म, हम्म.
लोकाला सगळं दिसत.
बरोबर आहे.
बनग्या कोणच्या आहे आणि रास कोणची आहे सगळं दिसत लोका.
हम्म, हम्म, हम्म.
लोक काही आंधळे, नुसतं बोलून मजा नाही.
हम्म.
वस्तूही पटली पाहिजे, वस्तू दिसली पाहिजे. दिसल्यावर लोक म्हणते याच्यात सत्य किती घे आणि खोटं किती घे.
नाही पण मग आपण म्हणलं थोडा फरक पडतो बा.
नाही नाही, काही नाही. उग्याच वायफट तोंडाचे वापर नाही का, म्हणजे समोर दिसतं ना.
हम्म.
आपण कचरा न्यायचा आणि लय भारी म्हणायचं, त्याला नाही अर्थ.
बरोबर.
हां, चमक पाय बकऱ्या पाय, अजून पहिलं जर अजून जंजेल नाही पाठ वस्तू आहे.
हम्म, हम्म, हम्म. वस्तू आणि वाहन. बरं, गाडी कवर लोक किती माल झाला काय?
आता आज सात दोन चौदा झाल्या,
हम्म, हम्म. जादा झाल्या.
पंधरा झाल्या, नाही सोळा झाल्या.
हम्म. बरोबर. तो व्हिडिओ बी मित्रांनो या व्हिडिओच्या पुढं दिसन.
तर आज कोण वार आहे?
आज शनिवार.
शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारला गाडी येऊन जाईल.
बरं बरं बरं, चालेल चालेल. मित्रांनो खरेदी चालू आहे, दोन दिवस झाले आलो. टॉपचाच घ्यायचा आणि टॉपचा शिकायचा. आता त्या रात्री घेईल, शेळ्या बी पाहून घ्या, बोकड्या बी पाहून घ्या, याच्याच पुढं तुम्हाला दिसेल. चला, खरेदी चालू आहे. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, ज्या शेळ्यांना डाग मारला त्याच शेळ्या तुम्हाला दाखवणार. लोक दाखीते एक आणि आणते एक आणि गिऱ्हाईकाला बोलून फशीते एक. आपलं तसं काम नाही. बघू शकता जे आहे तेच. चला पाहून घ्या आता रात्रीच्या शेळ्या. Bye bye. खरेदी चालू झालेली आहे. आता डोंगरातले बकरे.
उभं राहू, हाती हात लांब म्हणा.
बघू शकता ही पाटाची पहिलं रू नाही का?
ही नाही.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या झोपेतल्या शेळ्या घेतलेल्या आहे, बघू शकता.
एक दु- एक दुसऱ्या झोपेची आहे.
त्यानंतर माप बघा, माप गई एवढं माप आहे.
क्वालिटी चमक
चमक आणि क्वालिटी हां
चालताना काढून द्या. ही बाई पाट आणि पहिल्या झोपेची पाट,
नंतर क्वालिटी
ही एक पाट.
माप आहे मित्रांनो याला. जाऊ द्या जाऊ द्या.
चाल.
पा कामी माप घ्या. कास बीस दाखवा काका, कास कास दाखवून दाखवून सोडा. एक एक महिन्याचे महिने महिन्याचे कच्चे पाक आहे.
पहिलं झोपेची हा.
दुसऱ्यात असेल, <coughs> दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या बकऱ्या मित्रांनो.
ही पहिलं पाट आहे ना रे, ते अजून जनलेलंच नाही ना.
हा हा ही आहे पहिलं रूपा गाले फिक्स का बने मित्रांनो, त्याच्यात नाही बदल व्हायचा. ही एक पहिलं रू आहे, शिंगावरून लक्ष देईन नाही. दुसऱ्या झोप्यात काय घ्या, फिक्स गाभण आहे, त्याच्यात काही विषय नाही.
हम्म.
माप आहे त्यांना, कंबरचं माप आहे.
जाऊ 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 जाऊ.
हे बघा शेळ्या केवढल्या आहे, हे बघा माप. हा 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 काशीमध्ये याच्यामध्ये बघा कास बघा किती एकदम सारखी आहे. ओके, प्युअर काठेवाडी बोकड पाहिजे होता ना तुम्हाला, पिळदार शिंगाचा. बघा केवढं माप आहे, दोन वर्षाचा बोकड आहे. कान बघा, हा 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 फुटभर कान आहे. नंबर एक बोकड आहे. <clears throat> चार दात झाले, सहा दात करू राहिला. दा दात दाखवा.
सहा सहा करू राहिला.
आता नेमकं इथं टॉर्च चाला ना आमचा, पण हे बघा अजून आठ केली नाही, सहा दात करू राहिला आता. आठ दात करायला अजून लय टाईम आहे त्याला. हा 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 उचला. हा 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 बघा वस्तू. दमा दमा थांबा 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 थांबा, याला म्हणते वस्तू. काठेवाडी प्युअर क्वालिटीचा सहा दात बोकड येत आहे गाडीमध्ये. बघू शकता केवढं माप आहे. वा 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 वा,
असं चालता
केवढं आहे ते मोक्कार बोकड येत आहे गाडीमध्ये. काहीही बट्टा नाही, लंगडा नाही, काय नाही काय नाही, एकदम हा ना.
हाता पायात एकदम सरळ.
ओके
देत नव्हता बाबा, बळजबरी घेतला, सात शेळ्या घेतल्या, त्याच्यामुळे बोकडा मिळाला.
हम्म हम्म ओके चालेल, ठीक आहे. खरेदी चालू झालेली आहे आता डोंगरातले बकरे
उभं राहू, हाती हात लांब म्हणा.
बघू शकता. ही पाटाची पहिलं रू नाही का?
ही नाही.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या झोपेतल्या शेळ्या घेतलेल्या आहे, बघू शकता.
एक दु- एक दुसऱ्या झोपेची आहे.
त्यानंतर माप बघा, माप गई एवढं माप आहे.
क्वालिटी चमक
चमक आणि क्वालिटी हां
चालताना काढून द्या. ही बाई पाट आणि पहिल्या झोपेची पाट,
नंतर क्वालिटी
ही एक पाट.
माफ आहे मित्रांनो यांना. जावा द्या, जावा द्या.
चाल.
पहा कामी माप घ्या. कास बीस दाखवा काका, कास कास दाखवून दाखवून सोडा. एक एक महिन्याचे महिने महिन्याचे कच्चे पहा काय.
पहिलं झोपेच्या.
दुसऱ्या तास <coughs> दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या बकऱ्या मित्रांनो.
ही पहिलं पाठ आहे ना रे अजून.